हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर अ, चला, आज मी तुम्हाला बोलणार आहे की आज आम्ही काय बनवणार आहे. हे व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करते की बाहेरचा आवाज खूप येत होता आणि सॉन्ग चालत होते, तर कॉपीराईट येणार म्हणून मग आम्ही अ, लक्षात आलं नंतर, मग ध्यान आलं म्हणून मी ते व्हॉइस ओव्हर करते. खूप छान व्हिडिओ बनवला, पण आता काय करणार, जाऊ द्या. आता अश्विनीला शिकवतीये मी इडली बनवायला. गाईस, तुम्ही पण या, बघा कशी इडली बनवते आणि हिने काय गडबड घोटाळा केलाय आणि काय नाही केलाय ते बघा. तर सर्वात पहिलं हे इडलीचं जे भांडं आहे हे मला गावाकडून आलेलं आहे, म्हणजे नांदेडवरून आलेलं आहे. जेव्हा मी फ्लॅट घेतला होता नांदेडला, तर तिथली पूजा ठेवली होती यावर्षी. तर अं, म्हणजे ती इथली मुंबईची पूजा तिकडे ठेवली, कारण कसं आहे, सगळे नातेवाईक वगैरे तिकडे असल्यामुळे तिकडे ठेवली होती. तर मग मी तर हे मला माझ्या अं, आजूबाजूच्या नेबर्सनी, माझ्या फ्रेंड्सनी दिलेलं आहे मिळून. तर मला सगळे म्हणत होते घेऊन जा, इथे ठेवू नका. भरपूर काही असं आलं होतं आम्हाला, पण अं, ते थोडक्यातच घेऊन हेच घेऊन आले आणि बाकीचं सगळं टोपले ओपले सगळं आहेर वाहेर सगळं तिकडेच ठेवून आले. कारण इथं भांडे भरपूर आहेत, तिथं पण आहेत म्हणा, पण कशाला उगा आणू, जाऊ दे, तिकडल्या तिकडंच राहिलेलं बरं. तर गाईज, हे फक्त घेऊन आले हे बसमध्ये, <laughs> तर ते म्हणत होते म्हणून. चला आता आपण सुरुवात करूया. तर वेळ न घालता आम्ही मी सुरुवात करणार आहे. आता हे बॅटर आम्ही ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे, कारण आता जर बॅटर बनवायला घेतलं ना तर खूप वेळ जाणार आणि खूप व्हिडिओ मोठा होणार. त्यासाठी आम्ही बॅटर बनवून ठेवलेलं आहे. तर बॅटर बनवून आम्ही लगेच सुरुवात करणार आहे. तर ही हिला मी शिकवतीये की बाबा तू पण शिक आणि कर, आता तुला पण करावं लागेल. यासाठी हिला सांगते की लक्ष ठेव, इथे काय काय बनवणार आहे ते बघ, ध्यान दे. तर हीच जिद्द करत होती अश्विनी की मला इडली खायची, मेरे को इडली खाना है, मेरे को इडली खाना है. तर मेली चल ठीक आहे. उशीर झाला आम्हाला उठायला, पण आता जाऊ द्या, काही हरकत नाही. आणि हे आता हे जे अं, इडलीचं भांडं बघणार ना, तर माझे फ्रेंड्स बोलणार की आहे ना, बोलणार हे आमचं वापरलं म्हणून म्हणून आम्हाला फोन करणार आणि म्हणजे फोन म्हणजे मेसेज करणार, अरे वा, हे सगळ्यांनी दिलेलं आहे बघा गाईज, नावं वगैरे टाकलेलं आहे. तर ते म्हणणार शुभारंभ केला आमच्या इडलीच्या भांड्याचा मॅडमने. <laughs> तर मग अशा पद्धतीने आम्ही चला म्हटलंय बनवूया. माझं पहिलं होतं, पण ते माहीत नाही कुठे आहे किंवा ग- काय खा म्हणजे खराब झाले ते माहीत नाही कुठे आहे तरी. तर त्यांना पण त्यांना पण thank you यार, एवढं एवढं प्रेम दिल्याबद्दल, त्यांनी भांडं दिल्याबद्दल. आणि ब- भरपूर जणांनी दिलं गिफ्ट, त्यांचं पण धन्यवाद. त्यांनी पण भरपूर काही केलं, खूप मला गिफ्ट आले यावेळेस, पण मी तिकडले ठेवले. जाऊ द्या, सो विषय आता विषया विषयावर कधीतरी बोलू आपण, या विषयावर ब्लॉग काढेल मी तिकडलं त्या नांदेडच्या फ्लॅटचं, पण आता सध्या इडलीचं बोलूया. तर गाईज, चला आता इडली बनवायला सुरुवात करू आपण. तर हिला मी हेच समजवते की तू पण इडली कर आणि मला त्रास देऊ नको. मला तू अ, प्रत्येक वेळी इच्छा झाली तर तू बनवत जा. तर बोलती मला नाही येणार, मला नाही येणार. हेच आमचं कॉन्व्हर्सेशन चाललेलं होतं गाईज. तर चला आता बनवूया. तर हिला सांगतेय की हे बघ, अ, इडलीमध्ये या बॅटरमध्ये तुला पाणी थोडंसं मिक्स करायचंय. जर ठीक झालं असेल तर त्याला पातळ करण्यासाठी थोडंसं पाणी किंचित टाक म्हटलं आणि त्यामध्ये त्याला असं ढवळून घे, असं चम्मचने पळीने असं ढवळून घे. आणि घेतल्याच्या नंतर आपल्याला बघायचे, हाताने टेस्ट करायचे की कसं झाले, कसं नाही झाले, की कसं आहे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे बॅटर. तर हिला सांगतीये, त्या एका याच्यामध्ये बशीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल यासाठी घेतलेलं आहे की या भांड्यांना या भांड्या भांड्यांना तेल लावायचं असते म्हणून त्याच्यासाठी घेतलं. या ब्रशने आता तेल लावलेलं आहे याला. आता प्रत्येकाला तेल लावून घ्यायचंय आणि प्रत्येकाला आणि एवढी चांगली इडली झाल्या होत्या ना, इतक्या इडल्या झाल्या होत्या, खाऊन खाऊन थोड्याच उरल्यात, पण खूप छान इडली झाल्या. आणि चांगलं पण असते इडली खाणं, पौष्टिक आहार आहे ते, खराब नाही होत ते, म्हणजे खराब नसतं ते, एकदम छान असतं, पौष्टिक आहार आहे. त्यासाठी कोण कधी मधी मन करत जा इडली बनवायचं. तर आता आम्ही काय केलंय, त्याला सर्वांना त्या भांड ह्यांना प्रत्येकांना पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं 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 किंचित टाकायचं आहे, थोडं चार याच्यामध्ये मावेल असं करायचंय. आम्ही जास्त मोठ्या केल्या होत्या म्हणून जास्त बॅटर टाकलं प्रत्येक याच्यामध्ये. तर हे असं प्रत्येक याच्यामध्ये टाकून आम्ही पहिलं त्याला बरोबर केलं. केल्याच्या नंतर मग आम्ही आहे ना याला चम्मचने जास्त झालं होतं थोडं काढून पण घेऊ घेता येते बरं काय, तसं काही नाही. ते आजूबाजूला जरी पसरट राहिलं तरी त्याचा काही इश्यू नाही आहे, ते बरोबर इडली बरोबर निघते बाहेर. तर असं प्रत्येक जाळीमध्ये आम्ही सगळं भरून घेतलं. आम्ही प्रत्येक जाळीमध्ये भरून घेता वेळेस आम्हाला एक विचार आला होता की हे आता किती वेळ म्हणजे किती म्हणजे किती वेळा आम्हाला ट करावं लागेल, किती टाईम. पण आम्हाला जास्त वेळ टाईम नाही लागला, तीनच वेळा आम्हाला करा राऊंड तीनच राऊंड झाले. तर हे बघा, याच्यात आता पात्रामध्ये उकळी येत आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण एक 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 पात्र ठेवूया, भांड्यामध्ये हे ठेवूया आपण, एक एक जाळी ठेवूया. तर त्या जाळ्याला व्यवस्थित ठेवता येतं, चटका पण लागतो बरं काय, स्लो गॅस करून करावं तर तसं काही नाही, पण जरा काळजी घ्यावी शक्यतो. आणि हे ठेवून आता व्यवस्थित तरी इडल्या अशा दिसत आहेत तुम्हाला, पण आता काढून झाल्यावर बघा किती मस्त दिसतात. आणि त्याच्यावर झाकण लावून ठेवलं आम्ही आणि दहा मिनिटं शक्यतो ठेवायला पाहिजे. तुम्ही सात ठेवा, आठ ठेवा, तुमच्या मनावर. तुम्हाला असं जर वाटलं की बाबा आता जास्त वेळ अजून ठेवावं लागेल तर तुमच्या मनावर बेसिकवर, पण जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर मग ते हे होणार. झालेत आमचे आता दहा मिनिटं झालेले, कंप्लीट झालेले आहेत. आता काढूया, बघूया कसे झाले ते. I am so excited. Ashwini म्हणतीये मला पण बघायचं कसे झाले तर. तर मग वाव, व्हेरी नाईस. बघा गाईज किती छान झालेलं आहे, बघितलं किती मस्त वरी आलेलं आहे आणि एकदम छान इडली हे झाले. गरम आहे, जरा हळू हाताने काढून बाहेर काढतीये. बघा किती मस्त झालेली आणि टेस्ट तर एवढी भारी लागत होती ना, काय सांगायला न, एकदम नरम नरम, ते स्पॉन्जी स्पॉन्जी बोलतात ना तसं, ते काय म्हणतात ते मलाही माहिती नाही. आता असं नरम एकदम अशी मऊसूत झालेली आहे. तर इडली.
त्याची एक मिनटं, हे आमची थोडी चुकी झालेली होती गाईज. थोडी वाफ आम्ही न जाऊ देता डायरेक्ट आम्ही आहे ना काढायला घेतलं म्हणून घेतलं होतं, म्हणून थोडेसे आमच्या एक दोन इडल्याला थोडंसं डॅमेज झालं, जसं सर्कलमध्ये निघालं नाही बरोबर. तर थोडं थंड होऊ द्यावं लागतं त्याला, नाहीतर ते लवकर निघत नाहीत. कमीत कमी निदान नाही म्हणलं तर दोन तीन मिनटं तर मी लगेच ऑन the spot काढलं, त्यामुळे माझ्या थोड्याशा हे झाल्या, थोडा कडं माझे हे निघाले, डॅमेज झाले. तर चमच्याच्या साहाय्याने तर नका काढू, जर होईल तर शक्यतो सुरीने काढा, पण मी चम्मचने काढले, मला भेटली नाही म्हणून. आता बघा हे सगळं निघालं, ते एकूण एक बघा किती मस्त झालेले. हे दोन फक्त डॅमेज झालेत, बाकीच्या व्यवस्थित शेप आलेला आहे प्रत्येक इडलीला आणि मस्तपैकी झालेले आहेत. पूर्ण ताट भरून झालेले आहेत, तीन राऊंड झालेले आहेत. कमीत कमी दीड किलो तरी पीठ असेल त्याचं. तर आता हे झाले अशा पद्धतीनं. तर आपण चटणी बनवायला घेऊ आता गाईज. चटणी हा खूप मोठा प्रोसेस असते, कारण चटणी जेव्हा छान होते तेव्हाच इडली खायला महत्त्व येते, इडली खाण्याची मजा येते. तर हे बघा आपण चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरं घेणार आहे आणि त्याला ओलं खोबऱ्यामध्ये <clears throat> चार हिरव्या मिरच्या टाकते. आम्ही तिखट खातो जास्त म्हणून चार मिरच्या आणि लसूण लसूण थोडा तीन चार पाकळ्या टाकणार आहे आणि ती डाळ टाकणार आहे, भाजलेली डाळ असते ती टाकणार आहे आणि याला आपण आता फिरून घेणार आहे. तर एकीकडे आता गॅसवर ते हे चाललंय आपलं इडल्या चालल्यात आणि हे आता वाटून घेणार आहे मी. आणि याच्यामध्ये फक्त काय आहे ना, जास्त मी पसारा करत नाही, एवढ्यामध्ये पण खूप छान होते चटणी, तर जास्त टाकत नाही. बघा एवढ्या इडल्या झाल्यात, आता हा राऊंड लास्टचा राऊंड आहे, याच्यामध्ये निघतील कमीत कमी नाही म्हणलं तरी सोळा निघतील, तरी थोडं थोडं कमी कमी करून. हे बघा चटणी वाटण करून घेतलं मी, किती मस्त प्रकारे झाले चटणी बघा. एवढंच पातळ ठेवते आणि एवढं जाड ठेवते, जास्त जाड बी ठेवत नाही, जास्त पातळ बी ठेवत नाही, मीडियममध्ये ठेवते चटणी. आता ह्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत, पण चला आता फोडणी देण्याची तयारी करूया. त्याला कशी फोडणी द्यायची हे बघा, मी तुम्हाला एक सांगते, लाल सुक्या मिरच्या असतात ना तेव्हा ते मी टाकत नाही, कारण गळ्याला खराश येते जरा थोडंसं, त्यामुळे आम्ही टाकत नाही. आणि ही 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 अश्विनी म्हणायला लागली, एकदा मी तडका द्यायला गेलं तर ब्लास्ट सारखं असं वरी झालं होतं, त्यासाठी मग मी घाबरते करायला. तर आता त्या <clears throat> याच्यामध्ये सांगायला लागली मला, आणि तिला ते लाल सुक्या मिरच्या ते तिखट लागतं म्हणून म्हणती मम्मी नको टाकू ते, मला नाही पाहिजे. तर मग ठीक आहे म्हणलं, स्किप केलं त्याला. तर हे ऑइल घेतलं, शक्यतो ऑइल गरम झाल्यावर बाहेरच काढायची पळी, नाही तर ते कसं आहे ना उडण्याची तेल ऑइल जर गॅसवर थोडंसं पण उडलं ना तर लगेच जाळ होतो असा, त्यामुळे आहे ना शक्यतो गरम करून घ्यावी आपण पळी. आणि गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये फक्त ओनली आम्ही राई आणि जिरे टाकले त्याच्यामध्ये, आणि कढीपत्ता जर तुम्हाला टाकायचा असेल तर गॅस बंद करायचा आणि त्या गरम तेलामध्ये बाहेर काढू बाहेर काढून पळीला तेव्हा कढीपत्ता टाकायचा. बघा हे उडतं, नाहीतर ते आपण बाहेर काढलं म्हणून हे झालं नाही. आता ह्याला आपण ना याच्यामध्ये चटणीमध्ये टाकू. आता चटणीमध्ये टाकून तसं पण ठेवू शकता पाच मिनिटं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं ऑन the spot करतेय की हे खालीवर करतेय, तशी पण आहे, असं काही नाहीये.
आणि खूप छान होते चटणी ही. अशी करून बघा, जास्त पसारा करत बसू नका त्याच्यामध्ये. कोथमीर आणि कोथमीर हे टाकायचं काही नसतं तेवढं. हे एवढीच चटणी एवढी सुंदर होते. आमच्या आता घरी संध्याकाळी चटणीचा चवी नाही दिसणार. आत्ताच लगेच इडली बरोबर सगळं खाऊन घेणार सगळे. तर गाईज, हे बघा, अशा पद्धतीने खीर झालेली आहे. तुम्ही या सगळेजण नाश्ता करायला सकाळ सकाळचा. आणि आम्हाला जर व्हिडिओ आमचा जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब.